नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आपण आहे पिंपळगाव बसवंत येथील ट्रॅक्टरमधील लाल कांद्याचे लिलावाला. मित्रांनो, आपण पिकअपमधील बाजारभाव बघितले आत्ताच. बाजारभाव सरासरी 2200 2300 चालू होता आणि हायेस्ट 2900 गेलेला आहे पिकअपमध्ये. बघूया आता ट्रॅक्टरमधील कांद्यांना काय भाव आहे. काय भाव जाईल हो? 1651, 1651 गेलेला हा कांदा. ट्रॅक्टरमधील लिलाव आहे आता, बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 2570. बरं, कुठला आहे माल? विसापूरचा माल आहे. 2570. हा काय भाव गेला हो? 2400, 2400 गेलेला आहे. काय गेलो? काय भाव गेला? 21.25, 2125. हा काय भाव गेला? 1950 गेलेला आहे. कुठला आहे माल? विसापूर. बरं. काय भाव जाईल हो? 2100, 2102, 2102. कुठला आहे माल? विसापूरचा. 2102 गेलेला आहे. चांगला माल आहे. मार्केट डाऊन झालेलं आहे आज. काय भाव गेला हो? 2100. बरं, कुठला आहे मला? आडगाव रेपा. बरं, 2100 गेलेला आहे. काय भाव गेला हो दादा? 2000, 2000 गेलेला आहे कांदा. हा काय भाव गेला आपला?
2281.
2281. कुठला आहे माल?
रेडगाव.
रेडगाव. बरं, 2281 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
घरचं.
घरचं. बरं. काय भाव गेला? 2311. कुठले?
दोन.
धोनगाववाडी. 2311 गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो? 1600. बरं. 1600 गेलेला आहे. किती जाईल? 2352 गेलेला आहे. हा बघू शकता. काय भाव गेला? काय भाव जायले?
2451.
2451. कुठले? भडाने. 2451 गेलेला आहे. भाव गेला हो काका? काय भाव गेला? 2552. कुठला आहे माल? भाडाने. 2552 गेलेला आहे. काय भाव गेला?
हा 2552.
2552च गेलेला आहे पण. कुठला आहे मला?
भडाने.
भाडाने. 2552. बियाणं कोणतं होतं हो?
नारळ.
नारळी. बरं, 2552 गेलेला आहे. नारळी बियाण्याचा माल आहे. काय भाव गेला हो? 2100. मीडियम साईज माल आहे. 2100 गेलेला आहे. कुठला आहे माल? भडाने. बरं, काय भाव गेला हो? 2571. कुठले? भडाने. बियाणं? नारळी. 2571. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता.
काय भाव गेला? 2752. कुठला आहे माल? कातरणी. 2752 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं दादा? नारळी का? बरं, 2752 गेलेला आहे. एकसारखा माल आहे, बघू शकता. व्यापारी त्यांच्या मनानं फाळके पाडायला लावता का? बरं, ट्रॅक्टरचे फाळके व्यापाऱ्यांच्या मनानं पाडायला लागतं, बघू शकता. पण मग हा ना, <laughs> एकसारखा माल आहे, बघू शकता. लाल कांदा खादे आहे का काय? काय भाव जाईल?
1351.
1351 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
काय सांग ना.
1550 गेलो. 1900, 1900 गेलेला आहे. काय गेलो?
2151.
2151. कुठले? देनेवाडी. 2151 गेलेला आहे माल. लाल कांदा आहे.
माझं घ्या बरं का.
काय भाव गेला? 2151. कुठले?
देनेवाडी.
देनेवाडीचा माल आहे. 2151 गेलेला आहे. काय भाव गेला दादा? 2451. कुठले? देनेवाडी. भाव गेलो? 1651. काल काय भाव जायला होता?
काल 21.
2100. 1651. जवळजवळ 400चा फरक पडला आज.
एवढं कमी जास्त का बरं करतो? रोज फोन बातम्या देत राहते आम्हाला.
हा.
हं?
आता ते झाले, आज दिवस झाले, काय करणार?
उद्या मार्केट कमी होणार.
लाल कांदा आहे, ट्रॅक्टर मधील माल आहे. काय भाव गेलो? 2511. कुठला आहे माल? तांगडी. बियाणं कोणतं होतं हो? चायना. 2511 गेलेलं आहे माल. काल काय जायलो आता? 27.5. हाच माल का? 2511. काय भाव गेला आपला? 2400. कुठले? तांगडीचेच. 2400 गेलेले. हा काय भाव गेला?
2000.
2000 जाईल.